आणि जनजागृती देखील करणं आवश्यक आहे. म्हणजे वाघ आले की म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम होईल अशा गैरसमज लोकांना असतील आणि त्या गोष्टीवर आपल्याला लोकांना जनजागृती करणं देखील आवश्यक आहे. आणि हे एरियामध्ये एस्पेशली जळगावच्या नॉर्थमध्ये सातपुडा रेंजेस आहे आणि तिथं पहाडी इलाका आहे आणि तिथं आपला जंगल होण्याची, जंगल जिथं ज्याप्रमाणे अपेक्षा आहे त्याप्रमाणे नाही. आणि तुम्ही सर्व लोक या विषयावर तुम्ही काम करताय, मनापासून आपल्याला सर्वांना आभार व्यक्त करतो आणि आपल्याला कौतुक देखील करतो. तुम्ही एवढं कष्ट घेते, म्हणजे आपल्याला काय रिकग्निशन नाही तरी देखील तुम्ही एवढं कष्ट घेते. तुम्हाला सर्वांना कौतुक करतो. मला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
खरं मित्रांनो, SP साहेबांनी सांगितलं, शेख साहेबांनी सांगितलं की प्राणी हे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, आपल्याबरोबर मदत करण्याची भूमिका असते. पण मला वाटतं सरकार करत असताना आम्ही या भारतीय नागरिक म्हणून मला वाटतं आपल्या ज्या संस्था असतील या संस्थेच्या माध्यमातून आपण जे काम करतोय हे खरं कौतुकास्पद आहे. कारण कुठलाही स्वार्थ नसताना मला वाटतं मी या भारताचा नागरिक, मी वनप्रेमी म्हणून, मी प्राणीप्रेमी म्हणून माझं कर्तव्य आणि विविध संस्थांना जोडून त्याच्यामध्ये कोणी वृक्ष लावण्याचं काम करत असेल, कोणी सर्प वाचवण्याचं काम करत असेल, असे विविध संघटना एकत्र करून मला वाटतं आपण ही रॅली काढतात. या रॅलीला खूप खूप शुभेच्छा देतो. नक्कीच आमच्याकडून शासनाच्या माध्यमातून जी काही मदत लागेल, फॉरेस्ट खाते साहेब आहेत, कलेक्टर साहेब आहेत, आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा 100% प्रयत्न करू. मित्रांनो, जसं टायगरचं सांगितलं, शेख साहेबांनी सांगितलं, पण मी साहेब असं म्हणेल की ज्या वेळेला नाराजी पण येते की ज्या वेळेला एखादा प्राणी हिंसाचार गावावरती करतो, तर मला वाटतं वन विभागाची एक जबाबदारी पण असते की तो प्राणी जे मला माहिती आहे, जे ऐकलेलं, तो प्राणी गावात केव्हा येतो की ज्या वेळेला त्याला जंगलामध्ये काही आहार मिळत नाही, तो भुकेला होतो, त्यावेळेला तो गावाकडे वळतो. आणि त्याला जर मला वाटतं जंगलामध्ये पाणी मिळालं, त्याला जर ते छोटे छोटे प्राणी मिळाले खायला, तर मला वाटतं तो गावाकडे वळत नाही. कारण आज आपण बघत असाल की बऱ्याच वेळेला उन्हाळ्यामध्ये सुद्धा शेख साहेब, उन्हाळ्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये तळे करणं खूप गरजेचं असतं आणि शक्यतो उन्हाळ्यामध्ये जास्त <clears throat> वाघ किंवा चित्ते असतील ते गावाकडे वळतात. आणि मग कुठेतरी मागच्या वेळेला 3-4 वर्षापूर्वी आपण बघितलं असेल की चाळीसगावला एक वाघ आला आणि इथे हिंसाचार झाला की पूर्ण चाळीसगाव तालुका दहशतीमध्ये होता. तर मला वाटतं तसं होऊ नये म्हणून आपण वन विभाग किंवा गव्हर्नमेंट किंवा तुम्ही आम्ही सर्वांची जबाबदारी की जसं आपण टायगरची काळजी घेतोय, वाघाची काळजी घेतोय, तसं त्यांचं खाद्य काय, ते खाद्य सुद्धा त्या जंगलामध्ये कशा पद्धतीने वाढेल ही सुद्धा काळजी घेण्याची आपल्याला गरज असते. आणि मला वाटतं वाघाचा सगळ्यात गुण काय चांगला असतो, मी जे समाजात राजकारणात पाहिलं की साहेब पोट भरल्यानंतर एक शिकार केली ना दादा, तर दुसरी शिकार करत नाही. ती माणसांमध्ये किती बी आलं तरी कमी पडतं आपल्याला. मला वाटतं वाघाचा एक गुण हा माणसाने घेतला पाहिजे.
की माझ्या पोटापुरतं मिळालं मला तर मला वाटतं हे समाधान मानलं पाहिजे. पण आज आम्ही इतकं आहे की आम्ही पोटावरती काय पाठीवरती बांधून घेतो, येणाऱ्या 10 पिढ्यासाठी कमवण्याचा प्रयत्न करतो. मला वाटतं वाघातला हा गुण जर प्रत्येक माणसाने घेण्याचा प्रयत्न केला, हा सर्वात चांगला गुण मला वाटतं वाघाचा. आपण कसं सर्व प्राण्यांमध्ये एक चांगला गुण तर प्रत्येक प्राण्यामध्ये काही ना काही गुण असतात, पण मला वाटतं आज वाघाच्या या रॅलीच्या निमित्ताने एक चांगला गुण घेऊया की बुवा जे आपल्या पोटापुरतं असेल तेवढंच कमवलं पाहिजे. गरज नसेल तर त्याच्या वाघासमोर शिकार जरी गेली तर तो शिकार करत नाही, कारण त्याचं पोट भरलेलं असतं. म्हणून मला वाटतं हा एक संदेश आपण रॅलीच्या माध्यमातून घेऊया. पुन्हा मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
हे प्रोग्राम आपल्याला चांगल्या रीतीने करायचं आहे, फक्त करायचं नाही म्हणून चांगल्या रीतीने करायचं आहे. आणि याला सेव्ह टायगर आणि प्रोजेक्ट ग्रीन असं 10,000 पेड लावण्याचा प्रोग्राम पण सरांचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे. ते आता मागचं पुढच्या वीकमध्ये आम्ही करणार आहोत. इसके लिए मैं CSR activity के लिए सबको आह्वान करता हूँ कि एक पेड़ माँ के नाम, इसके ऊपर हमने 4000 पेड़ अभी लास्ट वीक डिस्ट्रीब्यूट किए, ऐसे 10,000 पेड़ हमको लगाना है. तो CSR activity के हिसाब से एक पेड़ माँ के नाम, उसका रजिस्ट्रेशन सबने करना. और वन्यजीव फाउंडेशन रवि फालक सर और मेरा कंटिन्यूस कंट्रीब्यूशन चालू रहेगा.
आज या ठिकाणी अत्यंत सुंदर कार्यक्रम, एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम, ज्या ठिकाणी पर्यावरण प्रेमी सगळे जळगावमध्ये असलेले सर्व पर्यावरण प्रेमी वन विभागाचे सोबत एकत्र येऊन एक अत्यंत सुंदर आणि एक अत्यंत सुंदर संकल्पना या ठिकाणी मांडत आहे. जळगावची ओळख टायगरच्या संदर्भात काही नाही. ज्यावेळेला आपण टायगरचा विचार करतो त्यावेळेला आपण पेंच, नागपूर अथवा चंद्रपूर चा विचार करतो, परंतु जळगावमध्ये पण 3 से 4 टायगर या ठिकाणी आहे. मुक्ताईनगर, यावल, चोपडा या भागात, रावेर या भागात आपल्याला टायगर दिसलेले आहे. मागच्या एक वर्षामध्ये म्हणजे मायग्रेटरी टायगर्स मोठ्या प्रमाणात दिसलेले आहे. त्या एक आनंदी गोष्ट आहे की आपण याबद्दल विचार करतो. माझ्या आधी बोललेले श्री जमीर शेख साहेबांनी याबद्दल उल्लेख केला की टायगर एक फूड चेनसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण एक प्राणी आहे आणि पूर्ण जंगलाचा हेल्थ कसं आहे, त्याचा स्वास्थ्य कसं आहे ते दर्शवण्यासाठी वाघाचा फार मोठा योगदान असतो. या ठिकाणी अगर आपण सतपुडाचे जो पर्वतरांगाचा विचार केला तो आपल्याला मेलघाटपर्यंत टायगर मिळतो, परंतु अजिबात असा काय अडचण नाही की आपल्याला या भागामध्ये टायगर मिळू शकत नाही. पाऊसच्या यदि आपण विचार केला, हवामानचा विचार केला, सगळे गोष्टी यदि आपण विचार केला तो ये मायग्रेटरी झोन नसताना ये एक रेग्युलर टायगर हॅबिटेशन करण्यासाठी आपल्याला काम करण्याची गरज आहे. यदि आपण पूर्ण भारत देशाचा विचार केला तर सुमारे 2600 के आसपास टायगरची, 3600 के आसपास टायगरची पॉप्युलेशन झालेली आहे. 3600 टायगरला, एक टायगरला 60 स्क्वेअर किलोमीटरची जागाची गरज आहे.
यदि आपण त्याच्या हे केला तर 2,20,000 स्क्वेअर किलोमीटर टायगरला म्हणजे जास्त पॅक नसताना आपल्याला एवढा टायगर एरियाची गरज आहे. त्याच्याशिवाय मायग्रेटरी कॉरिडॉरची गरज आहे. ज्यावेळी समृद्धी महामार्गचं बांधकाम चालू होता त्यावेळी या मायग्रेटरी कॉरिडॉरचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आला होता आणि काही ठिकाणी मायग्रेटरी कॉरिडॉर तयार पण करून देण्यात आला होता. भविष्याच्या कालावधीमध्ये वन विभागांना याबद्दल विचार करावा लागेल की यदि आपल्याला नॅशनल पार्कला एकमेकांशी जोडायचे असेल, जसे आजच्या डेटमध्ये राष्ट्रीय महामार्ग आपल्याला एकमेकांना एक दोन शहराला एकमेकांना जोडत आहे, रेल्वेच्या खाता एक दोन शहराला एकमेकांना जोडत आहे, तसंच राष्ट्रीय जो आपले नॅशनल पार्क्स आहे त्या त्या क्षेत्राला जर एकमेकांना जोडायचे असेल तर आपल्याला एक पर्यावरण कॉरिडॉर या ग्रीन कॉरिडॉर तयार करावा लागेल. अगर अवेअरनेस एक वेळा क्रिएट झाला तर त्यामुळे ते पण मान्य करतात की हा आपल्याला फॉरेस्ट कन्झर्वेशन करण्याची गरज आहे. तुमच्यासारखे लोकांच्या योगदान यामध्ये फार मोठं आहे की तुम्ही जाऊन लोकांना समजून सांगतात की वन क्षेत्राच्या म्हणजे संरक्षण करणं, वाघाचं संरक्षण करणं आपले सर्वांच्या जीवनमध्ये कशासाठी महत्वपूर्ण आहे. शेवटची गोष्ट मी आपल्याला हे सांगतोय म्हणजे जळगाव जिल्ह्याच्या संदर्भात आपलं सर्वात मोठा DPDC मध्ये सर्वात मोठा अलोकेशन आरोग्याच्या ठिकाणी ऑलमोस्ट 90-92 कोटी सेकंड हायेस्ट अलोकेशन जो आहे DPDC अंतर्गत ते वन विभागासाठी आहे. आणि वन विभागाला DPDC सोडून मनरेगा, त्याच्याशिवाय कॅम्पा, त्याच्याशिवाय डायरेक्ट स्टेट गव्हर्नमेंटचे ग्रांट्स आणि केंद्राकडून ग्रांट्स, असे 5 हेडमध्ये मोठ्या अमाऊंट निधी मिळत आहे. आणि त्या निधीचा वापर करून सिव्हिल सोसायटी बरोबर काम करून मला विश्वास आहे की या ठिकाणी एक मोठा बदल आणि पर्यावरण संरक्षणमध्ये मोठा बदल या ठिकाणी होणार आहे. मी या ठिकाणी मला आमंत्रित केल्याबद्दल सर्वांचा विशेष आभार व्यक्त करतो. माझ्या लांबलेला अध्यक्षीय भाषण या ठिकाणी थांबवतो. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण मान्यवरांच्या माध्यमातून पुढे नेणार आहोत. सरांनी जे आश्वस्त केलेलं आहे, सरांनी यापूर्वी पण निरोप पाठवला होता आपल्यापर्यंत की तुमचं जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते घेऊन माझ्यापर्यंत या, परंतु या गडबडीत आपल्याला ते जमलं नाही. पण रॅलीनंतर निश्चित आपण जिल्हाधिकारी सरांसोबत मीटिंग करूया. मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी यावं आणि पुढची फ्लॅगची तयारी आपण करू.
गावा अरे दिंडी आली गावा, आपल्या दिंडी आली गावा. अरे दिंडी आली गावा, आपल्या दिंडी आली गावा, दिंडी आली गावा, आपल्या दिंडी. अरे हो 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 हो. अरे पण ही दिंडी कसली आणि आपण हा संदेश कुठला देणार आहोत? कुठला? देव साऱ्यांना साऱ्यांना एकच नारा. वन्यजीव संरक्षण संस्था, वन विभाग यांच्या वतीनं ही टायगर रॅली आज या ठिकाणी निघालेली आहे आणि आपण सगळ्यांना संदेश देणार आहोत. कुठला? देव साऱ्यांना साऱ्यांना एकच नारा, वाघ वाचूया वाचूया जंगल सारा, वाघ वाचूया वाचूया जंगल सारा, वाघ वाचवूया वाचवूया जंगल सारा, देऊ साऱ्यांना साऱ्यांना एकच नारा, देऊ साऱ्यांना साऱ्यांना एकच नारा. आता सगळेजण जागेवर थांबा आणि सगळे सगळे व्याघ्रदूतांनी आणि उपस्थित मान्यवरांनी सगळ्यांनी दोन्ही हात वर करायचे. वाघ वाचवण्याचा संकल्प आपण करायचा जोरदार. या टायगर रॅलीमध्ये आपण सहभागी होतोय आणि कसं वाघ वाचूया वाचूया जंगल सारा, वाघ वाचूया वाचूया जंगल सारा, वाघ वाचूया वाचूया जंगल सारा, वाघ वाचूया वाचूया जंगल सारा. आणि अजून काय विचार माझा का जळगाव सोडीन टायगर रॅलीत विचार माझा का, चला जाऊया जाऊया सगळ्यांनी मी म्हणून चला जाऊया, तुम्ही म्हणायचं वाघ वाचूया, चला जाऊया.
वाघ वाचवूया, वाघ वाचवूया, वाघ वाचवूया.
अरे हो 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 हो. बाकीचे मंडळी बाहेर. आज खर तर आपण गाव पातळीवर विस्तारानं हे पथनाट्य करणार आहोत, परंतु आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा ट्रेलर आहे, पिक्चर आधी आपल्या सगळ्या गाव पातळीवर जाऊन आपण ही जनजागृती यात्रा सुरू राहणार आहे. तेव्हा आपल्या सगळ्यांना विनम्र अभिवादन करून वन्यजीव संरक्षण संस्था जळगाव वन विभाग यांच्या वतीनं आयोजित आजच्या या टायगर रॅलीला आपण प्रारंभ करत आहोत.